देहूच्या इनामदार वाड्यामध्ये जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी तसंच पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या हस्ते शासकीय पूजा पार पडली आणि याविषयी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी.
मुखी हरिनाम घेतो सावळ्याच्या संगतीत आम्ही वारकरी होतो.
बघूयात.
वाट दरी वळणाची मुखी.
आपल्यासोबत जिल्हाधिकारी साहेब आहेत. काय सांगाल नक्की कशा प्रकारे शासकीय पूजा या ठिकाणी संपन्न झाली?
जगद्गुरू तुकाराम महाराज यांची आज सकाळी 9 वाजता शासकीय पूजा पार पडली. त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सर्व विश्वस्त, सर्व पुजाऱ्याने हा पूजा केली होती. याच्यामध्ये आम्ही स्वतः होतो, माझ्यासोबत पिंपरी चिंचवडचे पोलीस कमिशनर सर होते, CO जिल्हा परिषद श्री गजाननजी या ठिकाणी होते, आमचे प्रांत, आमचे तहसीलदार या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीने सर्व पूजा झाली. आता प्रस्थान चालू झालेलं आहेत आणि यावर्षी आमचा अंदाज आहे की मागच्यापेक्षा जास्त लोक येतील, म्हणजे 15 लाखापर्यंत लोक सहभागी होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून प्रशासनाच्या वतीने आम्ही मागच्या वर्षीचा अंदाज घेता यावर्षी 2 पट नियोजन केलेलं आहे. पाऊसचा अंदाज घेऊनसुद्धा यावर्षी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलेली आहे. जे मुकामी ठिकाणी आहे त्या ठिकाणी चिखल होऊ नये त्यासाठी काळजी घेतलेली आहे. पाऊस जास्त पडला तर आपले जे माऊली आहे त्या लोकांना थांबवण्यासाठी जर्मन हँगर्सची व्यवस्था केलेली आहे. याशिवाय रास्त्यामध्ये जे मंगल कार्यालय किंवा असे इतर जे स्ट्रक्चर्स असतात तेही आम्ही रिक्विजिशन केलेली आहे, जेणेकरून माऊली त्या ठिकाणी थांबू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं आहे जे आम्ही नेहमी सांगतो की हा एक अशी वारी आहे जिथे लोक स्वतः शिस्त पाळतात आणि इकडचे जे विश्वस्त आहेत ते सुद्धा एन्श्योर करतात की डिसिप्लिनमध्ये सर्व झाला पाहिजे. म्हणून शासनासाठी खूप सोपा होऊन जातो प्रत्येक गोष्टीमध्ये काम करणे आणि त्याच्यामुळेही आपण प्रत्येक वर्षी आपण चांगल्या पद्धतीने राबवतो. प्रत्येक वर्षी आपण काही नवीन नवीन गोष्टी ॲड करत असतो आणि यावर्षी सुद्धा मला विश्वास आहे की चांगल्या पद्धतीने या सर्व यात्रा पार पडेल.
सर, मात्र जोरदार पाऊस होत आहे आणि पावसामुळे अनेक रस्त्यांवरती पाणी भरू शकतं, पाणी भरलेलं देखील आहे, आलेल्या वारकऱ्यांना त्रास देखील होऊ शकतो. त्याबद्दल तुम्ही काय नियोजन केले सर?
हां, तर याच्यामध्ये आतापर्यंत आपण सर्व रोड्स व्यवस्थित केले होते. पाऊस जास्त चांगला पडल्यामुळे तुमचं एकदम बरोबर म्हणणं आहे, काही ठिकाणी खड्डे वगैरे असू शकते. आमची यंत्रणा सुसज्ज आहे. आमची यंत्रणा जे PWD असेल, महापालिकाची टीम असेल, NHAI असेल, ह्या सर्व लोक स्टँड बायवर आहे. ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो, खड्डा होऊन जातो, त्या ठिकाणी इमिडिएटली ते कारवाई करत आहेत.
Pudhari न्यूजसाठी मी सागर शिंदे, dehu.